नमस्कार, मी ॲडव्होकेट प्रथमेश सामंत. श्रावण म्हटलं की सण आठवतात, श्रावण म्हटलं की हिरवागार निसर्ग आठवतो. तसंच श्रावण म्हटला की माहेरची ओढ लागणाऱ्या स्त्रिया आठवतात. अशीच एक छोटीशी कविता श्रावण महिन्यातली मला भावलेली कवयित्री नयना थिटे यांची कविता मी तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करतो. आला श्रावण महिना चला माहेरी जाऊया. आला श्रावण महिना चला माहेरी जाऊया, चला सखीला भेटूया, झोका झाडाचा खेळूया. आला श्रावण महिना पूजा नारळी पुनवेची. आला श्रावण महिना पूजा नारळी पुनवेची, जाऊ सागर किनारी वाहू नारळ देवाला. आला श्रावण महिना भाऊ येरे मला न्याया. आला श्रावण महिना भाऊ येरे मला न्याया, राखी पुनवेचा सण राखी बांधूया भावाला. आला श्रावण महिना मंगळा गौरही आली. आला श्रावण महिना मंगळा गौरही आली, करू जागर देवीचा खेळू झिम्मा फुगडी. करू जागर देवीचा खेळू झिम्मा फुगडी. आला श्रावण महिना कृष्ण जन्म हो झाला. आला श्रावण महिना कृष्ण जन्म हो झाला, दही भाताचा प्रसाद दही हंडी फोडू चला. दही भाताचा प्रसाद दही हंडी फोडू चला. आला श्रावण महिना आस माहेरी जायाची. आला श्रावण महिना आस माहेरी जायाची, आला भाऊ हो न्याया ओढ माहेरी जाण्याची. आला श्रावण महिना चला माहेरी जाऊया. आला श्रावण महिना चला माहेरी जाऊया, श्रावणाचे सणवार सारे साजरे करूया. श्रावणाचे सणवार सारे साजरे करूया. आला श्रावण महिना चला माहेरी जाऊया. आला श्रावण महिना चला माहेरी जाऊया, चला सखीला भेटूया, झोका झाडाचा खेळूया. चला सखीला भेटूया, झोका झाडाचा खेळूया. धन्यवाद.